आजकालच्या राजकारणामध्ये आज अ, आपण बघतोय दादा आज आपल्यामध्ये नाही आहे, परंतु अ, जर आज खरं म्हटलं ना तर राजकारण जे बघतोय आपण तर एकदम गचाळ राजकारण महाराष्ट्राचं करून टाकलेलं आहे. हे जेव्हापासून हे कमळ आलं तेव्हापासून महाराष्ट्राचं एकदम राजकारण बेकार झालेलं आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवतो, तुम्ही किती कपटीपणा जरी केला तरी तुम्हाला सांगतो मी, तुम्हाला कोणी म्हणत असेल चाणक्य फिनक्य ते तुमच्यासाठीच फक्त, परंतु तुम्हाला सांगतो मी की चाणक्य फक्त एकच आहे, ते बारामतीमध्ये बसलेला आहे. आणि कसं आहे ना, तुम्ही ज्याला बाप मानता ना, ज्याला तुम्ही विचारून बजेट वगैरे खर्च करता, तो बाप तुमचा दिल्लीतून बारामती लिहून आमच्या साहेबांच्या पाया पडतो. त्यामुळे तुम्ही आहे ना राजकारणाच्या गोष्टी साहेबांपाशीच करू नका. आणि आज दादा आहेत नाही आहे आणि तरी तुम्ही सुनेत्रा वहिनीताई साहेबांना अ, एवढं फोर्स केलं आणि त्यांना तुम्ही अ, हे की म्हणजे राज्य मग राज्याची मुख्यमंत्रीपद म्हणून शपथ घ्यायला लावली, ते पण त्यांचा अजून दादाच्या चितेची आग थंड पण नाही झाली तरी तुम्ही ह्या गो विचार करा साहेब, तुम्ही ज्यावेळेस अ, शरद पवार साहेब, विलासराव देशमुख साहेब किंवा मुंडे साहेब ज्यावेळेस होते त्यावेळेस त्यांचं राजकारण कसं होतं आणि आज तुमचं राजकारण कसं आहे यावरून विचार करा. कारण की तुम्ही ईडीची भीती दाखवून लोकशाही संपवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतात आणि हुकुमशाही आणण्याचा पूर्णपणे प्रयत्न तुमचा चालू आहे. परंतु लक्षात ठेवा, ज्यावेळेस महाराष्ट्रामधला युवा जागा होईल ना त्यावेळेस तुम्हाला समजेल की युवा शक्ती काय असती. आणि आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला एक मला एकच सांगायचं आहे की भावांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, महाराष्ट्र हा सुधारण्याचा पूर्णपणे प्रयत्न आणि काम शरदचंद्र पवार साहेबांनी केले. एम I D C आणि I T park हे शरद पवार साहेबांनी आणलेली. आज मेट्रो आपण बघतोय, ती मेट्रो पण मनमोहन सिंग साहेबांनी ज्यावेळेस पंतप्रधान होते त्यावेळेस त्यांनी आणलेलं आहे. आणि अ, समृद्धी महामार्ग असेल, स- स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे ज्यावेळेस अ, उद्धवसाहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळेस ते आणले. त्यामुळे तुम्ही विचार करा गोष्टीचा, भाजप हे फक्त हिंदू आणि मुस्लिमवर मुद्दा करते, बाकी दुसरं काही करत नाही. मी पण हिंदूसाठी प्रोटेस्ट भरपूर वेळा बी जे पीच्या पाठीमागे राहिलो, परंतु आज त्या काही गोष्टी समजा लागल्या आम्हाला. तर युवा जनतेला माझं या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगणं आहे, भावांनो, आपलं काय भविष्य नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हापासून भाजप आलं तेव्हापासून नोकऱ्या नाही, काय नाही आहे. हे काय म्हणतात की आम्ही अ, वि- रस्ते असे बनवू, डिजिटल इंडिया बनवू. डिजिटल काय घंटा झालेला नाही, कारण की I T पार्कमध्ये आपला देश हा पैसा इन्व्हेस्टच करत नाही. जर इन्व्हेस्ट केला असता तर सुंदर पिचाईसारखा माणूस हा आउट ऑफ कंट्री जॉबसाठी गेलाच नसता. हा विचार करण्याची गोष्ट आहे. आणि खरं म्हटलं ना, आज मोस्ट ऑफ ऑफ इंडिया आपण जे काय ॲप्लिकेशन्स वगैरे वापरतो तो आउट ऑफ कंट्रीचेच वापरतो, आपण आपले पण वापरत नाही. त्याच्यामुळं हे I T पार्कला पैसा लावत नाही सरकार. जर सरकारला माहिती आहे सगळ्यात जास्त पैसा भेटतो कुठं, शिक्षणामध्ये आणि शेतकऱ्याच्या याच्यामध्ये, तर यांनी पूर्णपणे धरलेले लावून.